पंचमी तुमच्याकडे प्रवेश करणार अशी चर्चा आहे, काय नेमकं?
ए यार, जे तुझा मोबाईल येतो. अरे मला फ्रेम चांगली भेटली, खाली कसं घेऊ मी?
तो माझाच कार्यकर्ता आहे, त्याच्यावर प्रवेश करण्याचा प्रश्न येतच नाहीये. आम्ही सगळे मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच आहोत. मूळ राष्ट्रवादीचं चिन्ह पण आणि पक्ष पण निवडणूक आयोगाने क्लिअर निर्णय दिलेला आहे. न्यायालयामध्ये याच्याबद्दलची मॅ केस चालू आहे आणि त्याच्यामुळे सगळे कार्यकर्ते आम्ही मिळून मिसळूनच इतके वर्ष काम करत आलेलो आहे. त्याच्यामुळे त्यांनी काय निर्णय घेतला अजून मला माहिती नाही, परंतु सकाळी ऐकायला मिळालं की आज त्यांची प्रेस आहे.
बारामती लोकसभेतला महायुतीचा सगळा
बारामतीमध्ये पवार विरुद्ध
काय
विरोध जो आहे तो मावळला आहे का महायुती?
यामध्ये ही निवडणूक देशाच्या पातळीची निवडणूक, ही काही गावकी बावकीची निवडणूक नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एकशे चाळीस कोटी जनतेचा कारभार पाच वर्षाच्या करता कोणाच्या हातात द्यायचा अशा प्रकारचा महत्त्वाचा निर्णय आपल्या देशातल्या सगळ्या मतदारांना घ्यायचा आहे.
सचिन.
आम्हाला असं खात्री आहे की या देशाचा कारभार नरेंद्र मोदींच्याच नेतृत्वाखाली उत्तम पद्धतीनं पुढे जाऊ शकतो. समोर दुसरा कुठलाही पर्याय हा विरोधी पक्षामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीये. निव्वळ विरोधाला विरोध करण्याच्या करता त्यांनी ती आघाडी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण जनता अतिशय सुज्ञ आहे. फार विचारपूर्वक जागतिक पातळीवर या देशाचं नावलौकिक वाढवण्याच्या करता, जागतिक पातळीवर या देशाचं नेतृत्व करण्याच्या करता आणि गेल्या दहा वर्षातला जो कारभार एक विजन डोळ्यासमोर ठेवून पंतप्रधान मोदी साहेबांनी केलेला आहे आणि सर्व क्षेत्रामध्ये प्रगती कशी होईल, घोडदौड कशी होईल, हाच त्यांचा मूळ अजेंडा होता. तोच अजेंडा पुढे देखील पाच वर्ष राबवण्याचा त्यांचा मानस आहे, त्यांचा प्रयत्न आहे. आणि देशातल्या जनतेला, मेजॉरिटी जनतेला जर कौल विचारलं तर मेजॉरिटी जनता म्हणते की मोदी साहेबांनीच तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान व्हावं. त्यांना पंतप्रधान करण्याच्या करता जिथं जिथं महाराष्ट्रात महायुतीचे उमेदवार कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन उभे आहेत, तिथं तिथं तिथल्या मतदारांनी त्यांना मतदान करावं असं आव्हान आम्ही सगळेजण आपापल्या पातळीवर करतोय. विरोधी पक्ष त्यांच्या परीनं आमच्या एक्झॅक्ट विरोधामध्ये जे बाब सांगता येईल ते सांगण्याचा ते प्रयत्न करतायत, पण देशातली जनता मतदार सुज्ञ आहे, योग्य निर्णय घेतील, त्याबद्दल माझ्या मनात काही वाद नाही.
बारामती.